हे पहा, महाराष्ट्र सरकार सरकारकडे एक महत्त्वाचे अपडेट आलं आहे, ते लक्षपूर्वक ऐका, नाही तर तुमचे रेशन बंद होऊ शकतं. तुम्हाला रेशन कार्डवर मिळणारं धान्य बंद होऊ शकतं. कधीपासून? पंधरा तारखेपासून, पंधरा मार्चपासून. सरकारने असं सांगितलं आहे, प्रत्येकाने महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने आपल्या रेशन कार्डची KYC अवश्य करायची. आपल्या रेशन कार्डची KYC प्रत्येकाने अवश्य करायची, तरच तुम्हाला पंधरा तारखेनंतर धान्य मिळेल. जर तुम्ही केली नाही पंधरा तारखेपर्यंत, पंधरा मार्चपर्यंत, तर रेशन कार्डवर तुम्हाला धान्य मिळणार नाही. लक्षात घ्या. जास्तीत जास्त लोकांना सांगा, शेअर करा. आता KYC कसं करायचे आता ते पण सांगतो. तुम्ही ज्या धान्य दुकानदाराकडे, रेशन दुकानदाराकडे जाता धान्य घ्यायला, आपल्या घरातल्या सर्व लोकांचे आधार कार्ड घेऊन जा. मग तो आधार नंबर, फोटो वगैरेवरनं KYC करून देईल, घेऊन जा. जर तुम्हाला मोबाईलवर करायचे असेल, घरच्या घरी मोबाईलवर करायचे असेल, थोडी कॉम्प्लिकेटेड प्रोसेस आहे त्याची. टाईप करा गुगलवर मेरा ई KYC किंवा माझं ई KYC, मेरा ई KYC, आणि तिथं इन्स्ट्रक्शन येतील, राज्य वगैरे सर्व. मग त्या इन्स्ट्रक्शन भरा, तो फॉर्म भरा, तुम्ही घरी बसून करू शकतात. पण हे सोयीस्कर आहे थोडं. रेशन कार्डवर जा, घरातल्या सर्व लोकांचे आधार कार्डचे झेरॉक्स घेऊन जा, आधार कार्ड घेऊन जा, आणि तो तुम्हाला परिवार पूर्ण सदस्य आहेत, तुमच्या परिवारामध्ये पूर्ण सदस्य आहेत ज्यांच्या नाव आहेत रेशन कार्डवर, त्यांची घेऊन जा आधार कार्ड, तर तुम्हाला KYC करून देईल. फार महत्त्वाची सूचना आहे, नाही तर पंधरा तारखेनंतर तुमचं मिळणारं रेशन बंद होऊ शकतं. जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना सांगा, नातेवाईकांना सांगा, शेअर करा ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत. तुम्ही केलं नसेल तर कंटाळा करू नका. जेवढं रेशन दुकान जेवढं जास्त घरा जेवढं फक्त आधार कार्ड घेऊन जा तुमच्या परिवारातल्या सर्व सदस्यांच्या. अजून पण आहेत, सरकारने चार पाच अपडेट करायला सांगितले आहेत, ते मी खालच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, ज्या तुम्ही तीन चार व्हिडिओनंतर दिसेल. नवे नियम निघाले तर रेशन कार्डचे, रेशन कार्डमध्ये आपल्याला काही बदलाव, काही बदल करावे लागणार आहेत. रेशन कार्डचे नवे नियम खाली तो व्हिडिओ दिलेला आहे, तो त्याच्यावर ज्या तुम्हाला सर्व समजेल. तोपर्यंत ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, करा शेअर. धन्यवाद.